बदल म्हणजे असा का आम्ही समजा मायक्रोन्यूट्रॉन वापरलं, <clears throat> जे महागा महागाचे औषध आहे, समजा महागा महागा कंपनीचे, ते तर आम्ही वापरलेच नाही.
हा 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 हा
तुम्ही जेवढे सांगितले तेवढे म्हणजे मारले आम्ही.
म्हणजे तुमचा खर्च कमी झाला ना?
कमी झाला.
कमी झाला.
म्हणजे फायदा झाला ना तुमचा इथे येऊन.
कमी फायदा झाला.
आणि जे काय आपण बारी बारी आता नीट
आणि उत्पन्नातही पहिल्यापेक्षा दरवर्षी म्हणजे आम्ही लावतो पराठे, पण उत्पन्नात वाढ वाढून राहिली यंदा.
तुम्ही डबल डबल होईल उत्पादन तुम्हाला.
हा.
आता येतच आपला एकरी पहिलाच वेळचा 10-12 पर्यंत निघेल.
हा.
40-50 बोंड फुटलेले आहेत ना पहिलेच. <coughs> महत्वाचा आहे खर्च कमी.
खरोखर कंपनीवाले दुकानदार आम्हाला म्हणजे एकदम असं फसवेगिरीनंच सांगतात औषधं.
याच्यातून का सर, याच्यात ग्राशी लवकर चालते का मग सर? हे मदत.
फसवेगिरीचं कसं आहे बघा, आपण आपल्या शेतामध्ये काय शिकतो.
हो.
जसं बघा आपल्या आजोबांनी शेती केली, त्याच्या वडिलांनी शेती केली, आपल्या बाबांनी शेती केली आणि आपण शेती करायलो. पण आपण आपल्या शेतामध्ये शिकायलो का?
आता आज आमच्या गावात आम्ही म्हटलं ना चला म्हणून पाहासाठी, तर मोठे पराठीच पाहणार वाले आमचे तिथे.
हा हा. हम्म.
म्हणजे असे म्हणणार आले होते. म्हणजे तुम्ही सांगा,
बोर्ड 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 आहे.
दादा बोर्ड.
नाही, तू असा कॅमेरा येणार नाही. काही काही कंपनीवाले माघारात लावतात.
सर, हे लागवड सर बेडवर चालते का बेड पद्धत?
नाही नाही, बेडवर नाही जमत.
जमिनीवर.
बेडवर उभाट वाढते ना थोडं.
अच्छा, ब्रँचिंग कमी होते.
बेडवर कापूस स्टँड राहत नाही ना.
हे बोंड जाड आहे.
या वर्षी आम्ही 6-4-1 लावलो सर.
हा हा.
पुढल्या वर्षी आम्ही 7-5-1 लावणार आहे.
7-5-1 लावा.
मी सर कन्फ्युज कुठं आहे आता, माझं ड्रीप आहे सर, वराठी अशी आली आहे पण इतका माल नाही आहे, तर माझी नळी इथं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते सेंटरला घेऊन सर यामध्ये जर
सेंटरला डायरेक्ट सेंटरला नळी घ्या. इकडे बघा, हे पहा, हे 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 झाड हा आणि हे झाड याच्यात डायरेक्ट सेंटरला टाकायची नळी.
हा आणि सल्फेट आता 10 26 26 जर हा हा.
आणि पाणी व्यवस्थापन कसं करायचं, रान तुमचं उलालं तरच पाणी द्या.
हम्म, हम्म.
जर लई पाणी दिलं तुम्ही समजा आणि जर पाणी जास्त झालं की 100% यात बोंडसड येते, बोंड फुटतच नाहीत.
आता माझे 26-10चे 3 डोस झाले सर.
हम्म. किती निघला कापूस एकरी?
तर आता एकरी आता सध्या माझा 9 क्विंटल आलेला आहे सध्या.
9 क्विंटल एकरी.
हा, एकरी आलेला आहे.
एकरी 9 आला.
हो.
3-6 आहे का 4-6 आहे?
4-6 आहे.
4 बाय 6 बाय 1.
हो.
9 क्विंटल. आणि तुम्ही पहिले किती उत्पादन घ्यायचे मग?
पहिले 10-11 पर्यंत आम्ही करत होतो.
म्हणजे पहिल्याच याच्यात तुम्हाला 9 आला ना मग?
हो, आता दोनच याच्यात 9 येऊन गेला आहे.
हो, दोन याच्यात 9 आला समजा, तर आणखी 9-10 निघेल ना, म्हणजे एकरी 20 व्हायला ना तुम्हाला.
आता बाकी भरपूर होतो. हो, 10 निघू शकते 100%.
नाही, चांगली यांची पराठी.
तर पहिले किती घ्यायचे
पहिले 10-11 पर्यंत पारंपरिक मध्ये.
पारंपरिक मध्ये? डबल अमृत पॅटर्न मध्ये तुम्ही डबल गेले ना पहिल्याच वर्षी, तुमचा खर्च कमी झाला का वाढला?
हो. नाही, खर्च फवारणीच्या ना आम्हाला खर्च मेंटेनन्स वाटून राहिला, कारण जे फवारणी आमची 4000 रुपयाची 3000 रुपयाची होत होती ते एकदम 1500 रुपयावर
हा हा हा. हम्म,
आणि
आली.
हम्म, हम्म,
महत्वाचा एक कोइन्सिडेन्स असा घडला सर त्याच्यासोबत का त्यांची पराठी मेली होती, पिपूर्ती
हम्म, हम्म.
आणि हा,
मारल्या गेलो.
हा हा.
आणि हार्पिक मारल्या गेलो होतो सुरुवातला,
नाही.
हा हा.
तर एकदम जळली होती पराठी.
हा हा.
त्याच्यानंतर त्याच्या ठिकाणी मी दुसरी पराठी लावली होती. तर मग जनरल आम्ही असे औषध मारून तर ते पराठीला अशा कुच्या येत होत्या.
हा हा हा. हा हा.
त्यावेळेस म्हटलं कुच्याही आल्या तर मग मित्र वगैरे म्हणत होते का याले म्हणजे फुल पकडणार नाही.
हा हा.
तणनाशकची पराठीसारखी, तर मग ती डेव्हलप झाली तर दुसरी उपटून टाकली.
हम्म, हम्म, हम्म.
तर आज म्हणजे एक महिना माझी पराठी मागं राहिली सर, नाही तर प्लॉट असाच माझा होत होता.
हम्म. नाही, इकडे बघा याच्या
आणि असा डेव्हलप होत होता तर लगेच वारं धुवून आणि तो मुसळधार
हा, पुरा पडून गेला.
हम्म.
पाऊस आला.
याच्यामध्ये बघा, आपलं कोणतं प्रोडक्ट नाही, चला बुवा आम्ही तुम्हाला प्रोडक्ट द्यायला होते, दिवसभर आपल्याला उपाशी राहून आणि हे काम दिवसभर आपले सोडून देतात.
नाही.
सांगायचं एक दृष्टिकोन आहे की प्रत्येकाने घ्यायला पाहिजे ना. आपल्या याच्यात काय फायदा आहे का? तुम्ही तुमच्या शेतात लावला कापूस, तुम्ही लावलेला का माझ्या अकाउंटमध्ये येऊन पैसे.